परंडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराच्या पाण्यात मध्यरात्रीपासून अडकलेल्या एकाच कुटुंबातील चार जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी स्वतः एनडीआरएफच्या जवानांसोबत या बचाव कार्यात सहभागी होत या कुटुंबाची सुटका केली. या थरारक बचाव कार्यानंतर खासदारांनी फेसबुक पोस्टद्वारे माहिती देत सर्वांचे आभार मानलेत. मिळालेल्या माहितीनुसार, परंडा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे वडनेर गावात पूरस्थिती निर्माण झाली होती. येथील एका घरात पाणी शिरल्याने एकाच कुटुंबातील चार जण रात्री दोन वाजेपासून आपल्याच घराच्या छतावर अडकून पडले होते. यामध्ये एक आजी, एक दोन वर्षाचा लहान मुलगा आणि इतर दोन व्यक्तींचा समावेश होता. अन्न पाण्याविना हे कुटुंब मदतीच्या अपेक्षेत होतं. घटनेची माहिती मिळताच खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी एनडीआरएफच्या पथकाला पाचारण केलं आणि स्वतः त्यांच्यासोबत बचाव कार्यात उतरले. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. या यशस्वी बचाव कार्यानंतर खासदार निंबाळकर यांनी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली. त्यात त्यांनी म्हटले की, आज वडनेर येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी, दोन वर्षाचा मुलगा आणि दोन व्यक्ती रात्री दोन पासून पूर्ण पाण्याने वेढले होते आणि स्वतःच्या घरावर अन्न पाण्याविना मदतीच्या अपेक्षेने अडकले होते. एनडीआरएफच्या जवानांच्या मदतीने मी स्वतः या कार्यात सहभागी होऊन कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी आज संध्याकाळी आठ वाजता यश आल्याने मनाला खूप समाधान मिळाले. त्यांनी पुढे एनडीआरएफचे जवान आणि गावकऱ्यांचे आभार मानत म्हटले, या कार्यात एनडीआरएफच्या जवानांनी आणि गावकऱ्यांनी देखील कष्ट आणि मेहनत घेऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पडले. याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि अभिनंदन. या घटनेमुळे लोकप्रतिनिधींनी दाखवलेल्या तत्परतेचे आणि एनडीआरएफ तसेच गावकऱ्यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.